एकनाथ शिंदे हा माणूस पूर्णपणे भारतीय जनता पार्टीचा गुलाम आणि नोकर झाला आहे- संजय राऊत यांचं वक्तव्य. मुख्यमंत्री पदावर ती व्यक्ती बसलेली आहे, पण महाराष्ट्रानं त्यांना काही बोलण्याचं लायसन्स दिलेलं नाही. महाशय बोलत असताना अधिवेशनातून लोक उठून जात होते, त्यांचे व्हिडिओ आलेत. महाशय असे म्हणत आहेत की अमित शहा आणि उद्धव ठाकरे यांची बंद दाराआड चर्चा झाली नाही. किती खोटे बोलतोय हा माणूस. मग मिस्टर अमित शहा मातोश्रीमध्ये कशाला आले होते? अमित शहा मातोश्रीच्या पायऱ्या चढून स्वतः का आले हा प्रश्न स्वतःला या महाशयांनी विचारावा. त्यावेळी शिंदे मातोश्रीवर होते का? बंद दाराआड झालेल्या चर्चेवेळी मी होतो, ते नव्हते. शिंदे यांना तेव्हा काय स्थान होतं? तेव्हा ते पक्षाचे नेते देखील नव्हते. त्यांना पक्षाचा नेता आत्ता केलं. अमित शहा आणि उद्धव ठाकरे यांची बाळासाहेबांच्या खोलीत काय चर्चा झाली हे अमित शहा यांनी सांगावं. अमित शहा बाळासाहेबांच्या खोलीत गेले होते की नाही हे अमित शहा यांनी सांगावं. त्यांच्यासोबत भाजपचे इतर नेते होते. एकनाथ शिंदे हा माणूस पूर्णपणे भारतीय जनता पार्टीचा गुलाम आणि नोकर झालाय. त्यांच्या डोक्यावर परिणाम झालाय, त्यामुळे अशी बेताल वक्तव्य करतात. दोन हजार चौदाला युती तुटल्यावर त्यानंतर लोकसभा निवडणुकीला आपण जिंकू शकत नाही, तेव्हा अमित शहा हे स्वतः मातोश्रीवर कशा करता आले त्याचं उत्तर या महाशय यांनी द्यावं. मोदी आणि अमित शहांबरोबर राहून राहून त्यांना खोटं बोलण्याचं व्यसन जडलंय. हॉटेल ब्ल्यू सीमध्ये गेल्यावर Devendra Fadnavis power sharing fifty fifty असे म्हणाले. आम्हाला तडजोड करायची असती तर आम्ही केव्हाच केली असती. आम्ही लढतोय, आम्ही तुमच्यासारखे पळपुटे नाही. बाळासाहेबांची शिवसेना आम्ही दिल्लीच्या पायाशी ठेवली नाही. काही लाचारी. बाळासाहेब असते तर यांचा कडेलोट केला असता. यांचा फक्त कमरेत जोर आहे, दिल्लीमध्ये जाऊन वाकत आहेत. हिंमत असेल तर मुंबई ठाण्याच्या निवडणुका घ्या. खोक्यातून कचराच गेलाय. आमच्याकडे असेल तो शिवसैनिक, तुमच्याकडे गेला तो कचराच आहे.
उद्धव ठाकरेंमध्ये अनेक आरोप केले आहे. सभेदरम्यान त्यांनी अ, बंदादरम्यान चर्चा देखील झाली मुख्यमंत्री.
बघा बघा ते मुख्यमंत्री पदावरती तो व्यक्ती व्यक्ती बसलेली आहे म्हणून त्याला काही बोलण्याचं लायसन दिलेलं नाही या महाराष्ट्रात. आपण पाहिलं असेल काल ते महाशय बोलत असताना लोक उठून चालले होते अधिवेशनातून, त्याचे व्हिडिओ आले. ते महाशय असं म्हणतायत, काय म्हणतायत विचारता का? माहिती आहे आपल्याला? त्यांचं असं म्हणणं आहे, मी आत्ताच पाहिलं की अमित शहा आणि <clears throat> Shiv Sena पक्ष प्रमुख उद्धव ठाकरे यांची बंद दाराआड चर्चा झाली नाही. किती खोटं बोलतो हा माणूस. मग मिस्टर अमित शहा मातोश्रीत आले होते कशाला? अमित शहा मातोश्रीच्या पायऱ्या चढून स्वतः का आले? हा प्रश्न या महाशयाने स्वतःला विचारावा. आणि बंद दाराआड चर्चा करत असताना आपण मातोश्री मातोश्रीवर होता का? मी म्हणतो नव्हते, मी होतो तिकडे उपस्थित. त्यांना तेव्हा काय स्थान होतं? हे कोण होते? हे तेव्हा पक्षाचे नेतेही नव्हते. त्यांना पक्षाचा नेता आत्ता केला आम्ही सगळ्यांनी. हा? अमित शहा उद्धव ठाकरे यांच्यामध्ये काय चर्चा झाली ती सुद्धा बाळासाहेबांच्या खोलीमध्ये अमित शहाने सांगावं, ते बाळासाहेबांच्या खोलीत उद्धव ठाकरे यांच्याबरोबर गेले होते की नाही? तिथे इतर भाजपचे नेते होते.
हा माणूस पूर्णपणे भारतीय जनता पक्षाचा गुलाम आणि नोकर झालेला आहे. त्यांच्या डोक्यावर परिणाम झालेले आहेत सगळ्यांच्या आणि त्याच्यामुळे अशा प्रकारची बेताल वक्तव्य करतात. दोन हजार चौदाला युती तुटल्यावर युती भाजपची तोडली, त्यानंतर लोकसभा निवडणुकीसाठी जेव्हा त्यांची फाटली, आपण जिंकू शकत नाही, तेव्हा स्वतः अमित शहा भाजपचे अध्यक्ष हे स्वतः मातोश्रीवरती मग कशा करता आले पायऱ्या चढून? याचं उत्तर या महाशयाने द्यावं. एक नंबर हे मोदी आणि शहांबरोबर राहून राहून त्यांना खोटं बोलण्याचं व्यसन झालं. गांजा मारतात खोटेपणाचं आणि बोलतात. आम्हाला माहिती आहे ना, आम्ही उपस्थित होतो की तिकडे. आतमध्ये गेले, मग चर्चा झाली आणि त्यानंतर हॉटेल ब्ल्यू सी मध्ये गेल्यावर देवेंद्र फडणवीस काय म्हणाले हे रेकॉर्डवर आहे. पॉवर शेअरिंग फिफ्टी फिफ्टी, हा ते बोलले आहेत ना, रेकॉर्डवरती आहे ना. ह्यांना ह्यांच्या आता का कानामध्ये का बोळे बसले आहेत का कानाला बुच बसलाय, ऐकलं नाही? सोडून द्या. महाराष्ट्राला धडा शिकवेल.
नक्की कोण तडजोड नक्की कोण तडजोड करत होतं आणि या तड या
कोण आम्हाला तडजोड करायची असेल तर आम्ही केव्हाच केली असती. आम्ही लढतो आहोत, आम्ही गांडू नाही आहोत तुमच्यासारखे पळून जाणारे, आम्ही पळपुटे नाही आहोत, आम्ही डरपोक नाही आहोत, बरं का. बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आम्ही दिल्लीच्या पायाशी ठेवलेली नाहीये. शिवसेनेच्या अधिवेशनात डुप्लिकेट काय तर म्हणे मोदींना प्रधानमंत्री करण्याचा ठराव शिवसेनेच्या अधिवेशनामध्ये, भारतीय जनता पक्षाचा अभिनंदनाचा ठराव शिवसेनेच्या अधिवेशनामध्ये. काही लाचारी. बाळासाहेब ठाकरे असते ना त्यांचा कडेलोट केला असता.
बाळासाहेबांचा ज्या पद्धतीने वारसा चालू त्यासाठी मनगट जोर लागतो, जोर लागतो असं होतं.
अरे कसला वाद, मग यांचा काय आहे? हा यांचा कशात जोर आहे? यांचा कमरेत जोर आहे, वागतात सारखे दिल्लीत जाऊन. यांचा फक्त कमरेत जोर आहे, बरं का. दिल्लीत जाऊन ते सारखे वागतायत ना, कळेल आता जोर कोणाचा आहे तो. निवडणुका घ्या, हिंमत असेल तर मुंबई ठाण्याच्या, मग जोर कोणाचा आहे काढू. हा बोले क्या है तो रिकॉर्ड तो है, और ये आदमी झूठ बोल रहा है क्या? वो पागल हो गया है क्या? उसका दिमाग ठीक करो, दिमाग ठीक करो उसका, ये पागल हो गया आदमी.
शिवसैनिक नाही तर गद्दार, कचरा असेच लोक बोलतात.
हा आहे ना, बरोबर आहे, बरोबर आहे, यस, कचराच आहे, खोक्यातून कचराच गेलाय, बरोबर बोलतो मी.
आता शिवसैनिक
आमच्याकडे असेल तो शिवसैनिक आहे, तुमच्या बरोबर गेलाय तो कचराच आहे. पुढे बोला, काय उत्तर आहे? कचराच आहे तो.
बीजेपी बीजेपी की आज नेशनल एग्जीक्यूटिव की मीटिंग है.
पन्नास कोटी देखील मागितले असं देखील त्यांचं म्हणणं आहे. उद्धव ठाकरेंनी पन्नास कोटी मागितले.
बीजेपी की आज नेशनल एग्जीक्यूटिव की मीटिंग है, वो कह रहे हैं चार सौ पार का रेजोल्यूशन पास किया जाएगा.
अच्छी बात है, करने चारशे पार का रेजोल्यूशन पास करेगा, लेकिन उनको दो सौ सीट भी नहीं मिलने जा रही.